नमस्कार ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. खुशखबर खुशखबर, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना CM Fadnavis साहेबांनी काय मोठी घोषणा केलेली आहे. तर यांची मोठी घोषणा काय, संपूर्ण माहिती आपण ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार बघा. आताची लेटेस्ट अपडेट आहे, ताजी नवीन अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, मोठी बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करायचा नाही. तर महाराष्ट्रातील लाखो लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वपूर्ण योजनेच्या बाबत CM Fadnavis यांनी मोठी घोषणा केलेली आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या महिलांना आता अखेर दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साताऱ्यातील फलटण येथे आयोजित कार्यक्रमात त्यांनी महायुतीची स्पष्ट भूमिका मांडण्यात आलेली आहे. बघा पुढे बघा, त्यांनी साताऱ्यात बोलताना सांगितलेले आहे की जोपर्यंत देवाभाऊ शिंदे साहेब आणि अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. आर्थिक मदत तुम्हाला दिली जाणार आहे. आतापर्यंत सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाभ मिळाला आहे. आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर मोठी अपडेट आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे आणि त्या संदर्भात मोठी गुड न्यूज पुढे समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर हा जो हप्ता आहे थकबाकीत असल्याने महिलांमध्ये उत्सुकता होती की पैसे खात्यात कधी मिळणार, कधी जमा होणार. या पार्श्वभूमीवर फडणवीस म्हणाले आहेत की ही योजना आमच्या बहिणींसाठी दिलेली दिवाळी भाऊबीज आहे, ती सातत्याने मिळत राहणार आणि याची मी हमी देतो की देवेंद्र फडणवीस यांनी पुढे शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची माहिती पुढे दिलेली आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. राज्यातील दुष्काळग्रस्त भागांसाठी सरकार सातत्याने काम करत आहेत. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, 32,000 जे कोटी आहेत त्याचं पॅकेज जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तो तुमचा लाभ आहे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्यांना पुढे केलं का काही जण अफवा पसरत आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे असं होणार आहे, परंतु हे पूर्णत्व चुकीचं आहे. जे राज्य सरकार आहे ते ही योजना सुरू ठेवतील. आणि पुढे बघा, महिलांना नियमित लाभ दिला जाईल. फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची घोषणा केलेली आहे. बघा काय महत्त्वाची घोषणा आहे तुम्ही पुढे बघू शकता. त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांना दिलेली जी वीज सवलत आहे ती वीज सवलत पुढील 5 वर्ष कायम राहील आणि या विजेचं बिल जे आहे ते भरावे लागणार आहे. ते तुम्हाला सौर ऊर्जेमुळे 2026मध्ये डिसेंबरपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला दिवसाचे 12 तास मोफत वीज पुरवठा होईल. आणि फडणवीस यांनी यांच्या काही काळानंतर वक्तव्यानंतर राज्यभरातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजना ऑक्टोबर हप्ता लवकरच जमा होणार आहे. बघा, लवकरच तुम्हाला जमा होणार आहे. योजनेच्या अंमलबजावणीत कोणतीही अडचण येणार नाही असा विश्वास व्यक्त केला जात आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही. सर्व लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो आम्ही रेग्युलर देणार आहोत. लाडक्या बहिणींना 3000 रुपये लवकरात लवकर जमा होणार आहेत. या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आपण देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो, लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे, अतिशय मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. बघा, ज्यांनी ज्यांनी आता सर्वीकडे KYC प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे, KYC करून घ्या. आणि बहुतेक अशा लाडक्या बहिणी त्यांनी अजूनपर्यंत आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड नंबर जो आहे तो मोबाईल खात्याशी लिंक आहे, म्हणजे मोबाईल नंबरशी लिंक केलेला नाही. तर सर्व लाडक्या बहिणींना निवेदन आहे की ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत जो तुमचा मोबाईल क्रमांक आहे, मोबाईल नंबर जो आहे तो आधार कार्डशी लिंक करून घ्या, तरच तुम्हाला पुढे KYC प्रक्रिया होणार आहे. बहुतेक अशा बहिणी आहेत की KYC करताना त्यांनी अजूनपर्यंत जो आपला मोबाईल नंबर आहे तो आधार नंबरशी लिंक केलेला नाही, म्हणजे आधार कार्डशी त्यांनी आपला मोबाईल नंबर लिंक केलेला नाही. त्यामुळे त्यांनी पटापट करून घ्या, तरच तुमची KYC होणार आहे आणि पुढे तुमचे हप्ते रेग्युलर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी लाडक्या बहिणी अजूनपर्यंत KYC प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांनी पटापट करून घ्या. आणि लवकरच आता शेतकऱ्यांनासुद्धा जो त्यांचा जो हप्ता आहे तो त्यांना वेळेवर मिळणार आहे. शेतकऱ्यांनासुद्धा वीजमध्ये जो सवलत आहे ती देण्यात आलेली आहे शासनातर्फे. बघा, 12 तास मोफत वीज पुरवठा होणार आहे आणि त्याचं 2026च्या डिसेंबरपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला दिवसाचे 12 तास उपलब्ध जो आहे तो त्यांना वीज पुरवठा देण्यासंदर्भात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर बघा, आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी देत असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट.